वणी गावामध्ये असलेल्या मद्याची दुकानं गावाबाहेर स्थलांतरित करण्याबरोबरच ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागांची मोजणी करण्याचा महत्त्वपूर्ण ठराव वणीच्या ग्रामसभेत करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त वणी ग्रामपंचायतीनं तेरा ऑगस्टला ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. मात्र कोरम अभावी ग्रामसभा तहकूब करण्यात आली. सोळा ऑगस्टला खंडेराव मंदिर सभा मंडपामध्ये ती पुन्हा आयोजित करण्यात आली. ग्रामसभेमध्ये मद्य विक्री दुकानांबरोबरच गावाबाहेर स्थलांतर करणं, ग्रामपंचायत मालकीच्या असलेल्या गावठाण जमिनीबरोबर मोकळ्या आणि राखीव जागांची मोजणी करून कंपाऊंड करावं, अंगणवाडी आणि प्राथमिक उपकेंद्रातील इमारती दुरुस्ती, देवनदीवर असलेला पुरातन पूल बंधारा तोडणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित विभागावर कारवाई करावी, ग्रामीण रुग्णालयातील सोनोग्राफी तपासणीसाठी आरोग्य विभागानं पदभरती करून सोनोग्राफी सुविधा चालू करावी, इंडियन गॅस एजन्सीकडून वितरित होणारे गॅस सिलेंडरचे वजन करून घरपोच करण्याबरोबरच गॅस जोडणी सुरक्षित असल्याची खातरजमा करून द्यावी, संत गोरोबा काका समाज मंदिरासाठी जागा आणि सभागृह द्यावे, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका वाचनालयासाठी जुनी ग्रामपंचायत इमारत उपलब्ध करून द्यावी, या विविध ठरावांवर ग्रामसभेत एकमतानं मंजूर करण्यात आला. यावेळी दामोदर नगरमधील व्यापारी संकुलात मद्य विक्री दुकानाबाहेर गावाच्या स्थलांतरित करण्यात यावी असा ठराव मंजूर करून नवीन मद्य विक्री दुकानांना परवानगी देताना नागरी वस्ती आणि व्यापारी संकुलात परवानगी द्यायची नाही असा ठराव करण्यात आला आहे. या सर्व निर्णयाचं वणीकरांनी स्वागत केलं असून ग्रामपंचायतीनं याबाबत तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सरपंच मधुकर भरसड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, मंडल अधिकारी, तलाठी, वैद्यकीय अधिकारी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यावेळेस उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख यांनी शासनाच्या काही परिपत्रकांचं वाचन करून योजनांबाबत यावेळेस माहिती दिली.
तुमची काय सुविधा आहे का? गॅस ऑनलाईन नोंदवायचा, बरोबर? नोंदवल्यानंतर तीन दिवसापर्यंत तुम्ही तो घरपोच अं, दिला पाहिजे. मग तो काय येत नाही? ऑनलाईन कशासाठी केलेलं आहे? तुमच्याकडं अं, तिथं गेल्यावर काय उत्तर येतं? मग फोन करून द्यायचा. मग तुमच्याकडं फोन केल्यावर अं, काल वेगळी मुलगी राहते तिथं, दुसऱ्या दिवशी वेगळी राहते, परत ते तीन दिन दिवसानंतर कॅन्सल होऊन जातं. आणि मी तुमची ऑनलाईन इंडियन गॅसला पण तक्रार नोंदवली होती, त्याच्यावर काही केलं नाही. आणि मग हे उत्तर चुकीचे आहे ना. ऑनलाईन मग घ्यायचंच नाही ना तुम्ही. तुम्ही ऑनलाईन बंद करून टाका, तिथं या बुकिंग करा आणि मग गॅस तुमच्या घरी येईल, बरोबर? होत नसेल तुमची आम असमर्थ असेल तर तसं सांगून द्या, आमच्या त्याने होत नाही बुवा. मग कोणी गरीब दुबळा असेल तो करेल ना इंडियन गॅसचं काम.
गेट बंद, कुलूप लावले, बाहेर फोटो आहे.
मी फोन केला, मी काय म्हणलो, केस पेपर नका देऊ पण त्यांना गोळ्या द्या. समोरच्या व्यक्तीने फोनही नाही घेतला आणि गोळ्या मी गेल्यावर मग म्हणे मी फोन केला, माझ्याकडे समोर गर्दी होती, गर्दी पाहतो समोर कुलूप लागलं तर बाया घेतो उभे होता आम्हाला केस पेपर द्या. हा सगळं आपल्याकडे फुटेज आहे सगळे, त्याच्या आधीचं पण आहे. यांना टायमिंग आहे नऊ वाजता, हे येतात दहा वाजता, दहा वाजता केस पेपर चालू करतात.
साडेआठचा टायमिंग आहे, साडेआठचा.
ती ते पण फोटो आहे आपल्याकडे आणि शूटिंग पण आहे.
दिवसा बारा वाजता कुलूप लावले होते असं.
हा
आणि मंगळवारी आहे ना, मंगळवारी दिवसभर पाहिजे.
मंगळवारी. हा आणि त्यांचे मेन कोण डॉक्टर आहे त्यांना हजर राहायला लावा. आणि दवा हे काय होतं माहिती का, ऐका, तिथे आपल्याला बदनाम करता काम असताना का वणीगावचे लोक चांगले नाही, वणीगावचे लोक काहीच कोणाला त्रास देते नाही, पण हे लोक विनाकारण बदनाम करता. आपल्याकडे ग्रामसेवक काहीच कोणत्या एका गावाचे असं थांबते, आपल्या ग्रामसेवक सोळा वर्ष कसं काय थांबला जर गाव चांगलं नाही तर. हा आपले साहेब राठोड साहेब होते, बोडके साहेब होते, हे तर थांबायच्या रस्ता निघून गेले. हा हा आता हे साहेब बदलून होता नाही जायला तयार नाही, यांनाच काय त्रास आहे गावाचा.
तर तिच्या अंगावरून पाणी जायचं. तर ती मॅडम काय म्हणली का म्हणा इथं होणार नाही, जबाबदारी आम्ही घेणार नाही, तुम्ही बाहेर जा.
घाबरून जातो.
हां, मग ती काढून दिली पोरगी. मग मग ते बाई दवाखान्यात आली, तिथं दोनशे रुपयाचा रुपये दोनशे रुपये रिपेअर झाली.
किती रुपयात क्लिअर झाली सांग.
डॉक्टर कोण होतं?
डिलिव्हरी नर्स होती,
नर्स.
कोण होतं नर्स?
नाव
गावकरी नर्स.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.